कन्यादान. घरात जन्माला येते ती मुलगी आपल्या बापाचा जीव असते, त्याच्या काळजाचा तुकडा असते. आईपेक्षा थोडं जास्तच प्रेम बापाचं तिच्यावर असते. अशी सई तिच्या बाबांचा जीव होती. तिच्या बाबांचे नाव नारायण आणि आईचे नाव कमलाबाई असे होते. ते दोघे जेमतेम शिकलेले आणि तिचे आईवडील शेती करत होते. सई कशी मोठी होत जाते ते कोणालाच कळत नाही. बालपणातून शाळेत जायला लागते, शाळेतून कॉलेजला जायला लागते, कॉलेज संपते, कधी ती 18 वर्षाची होते ते ना तिच्या आईला कळते ना तिच्या बाबांना कळते. पाहुणे रावळे मात्र तिच्यासाठी स्थळ बघू लागतात. पण आई वडिलांना वाटते आपली मुलगी अजून लहानच आहे, हसतं खेळतं बाळ आहे, त्यांना इतक्यात लग्न करायचं नसतं तिचं. पण समाजाच्या भीतीने म्हणा किंवा जाता येता विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांमुळे, मुलीचे लग्न कधी करताय या गोष्टींमुळे वडील तिच्यासाठी स्थळ बघू लागतात. एके दिवशी एक शहरात राहणारा मुलगा, त्याचे नाव शिवांश, तो एका नामांकित कंपनीत मोठा पगार घेत असे. तिला स्थळ घेऊन येतात सईचे मामा. घरची परिस्थिती तशी चांगली, त्यांच्या गावी त्याचे आईवडील शेती करत असतात आणि हा शहरात राहत असतो. सईच्या वडिलांना वाटते आपली मुलगी आनंदात राहील, सुखात राहील, म्हणून ते त्याच्याशी तिचं लग्न ठरवण्याचा विचार करतात. तसा मुलगा दिसायला रुबाबदार होता. मुलालाही मुलगी आवडली आणि त्या दोघांचे लग्न ठरले. लग्न ठरल्यानंतर महिनाभर सई आणि शिवांशमध्ये फोनवरती गप्पा होत असे. लग्नाची तारीख जशी जशी जवळ येत होती तसे तसे तिच्या बाबांना वाटते माझ्या काळजाचा तुकडा मला सोडून जाणार आहे, कसं होणार माझं? पण काय परत मनाला समजवत असे ते, ती तर खुश राहील आणि हे तर समाजाची रीतच आहे मुलींनी लग्न करून सासरी जाणे. तिला खुश बघून मी खुश राहील. आणि शेवटी लग्नाची तारीख येते आणि लग्न ठरलेल्या वेळात होते. बाप सगळ्या आयुष्याची कमाई तिच्या लग्नासाठी खर्च करतो. मुलगी जायला निघते सासरी आणि वडिलांच्या गळ्यात पडून रडते. बाबा तिला समजावतो, मुली सुखात राहा, त्या घरालाही तुझंच घर समज, त्या माणसांनाही तुझीच आहेत असं समज. असं सांगून आई वडील तिचे कन्यादान करतात. अशा प्रकारे आज गणपत आणि कमलाचे स्वप्न पूर्ण झाले, जे प्रत्येक आईवडिलांचे असते.